पाणी दिलंय मस्त. हा, उभं करा, आडवं करा, आडवं.
आडवं.
प्यायला पाणी जर आहे ना आता.
हळूच.
काका, हे सर्व करण्यामागचं कारण काय? म्हणजे मी तुम्हाला रोज पाहतो इथे, तुम्ही रोज झाडांचं संगोपन करता, हे सर्व करण्यामागचं कारण काय असेल?
बरं. हा हा हा, पहिले अगोदर आपलं नाव सांग भाऊ. नाव आपलं, तुझं नाव काय?
माझं नाव आहे राहुल अनंता मडवी.
राहुल अनंता मडवी.
हां.
तू तरुण आहेस आणि म्हणून तू आता माझा व्हिडिओ काढायला लागलास. मी जवळजवळ 4 वर्षापासून हे काम करतोय आणि हे झाडांचं संगोपन आणि त्यांची लागवड वगैरे सगळं सांभाळतोय. इथं या मैदानापाशी मध्ये पण झाडे काही सुकायला लागली होती, त्यांचं पण मी पाणी दिलं त्यांना. पाणी ही तर मस्त आहे, व्यवस्था आहे पाण्याची. आणि जिथं पाण्याची व्यवस्था आहे तिथं झाडं लावणं आणि जगवणं हे सोपं तर नाहीच, पण आपली इच्छा पाहिजे, मग सोपं होऊन जातं. तर बघा हे झाडं आता इथं माती येते, मैदान आहे, सजवण्यात येतं. एक क्रीडा मैदान आहे. इथं कबड्डीपासून, लंगडीपासून, खो खो पासून तर अनेक व्हॉलीबॉल, फुटबॉल, क्रिकेट हे सगळे खेळ इथं खेळले जातात. म्हणून हे मैदान खूप मोठं आणि याचं नाव आहे. हे सर्टिफाय स्कूल आहे इथं पोरांचं, अनाथ मुलांचं.
हां.
आणि ते तिथं त्यांना एक मेसेज आहे की मुलांना मेसेज जायला पाहिजे, त्यांनी मोठं झाल्यावर झाड लावायला पाहिजे, जगवायला पाहिजे. आणि त्या निमित्ताने मी इथं येतो आणि ही झाडं लावण्याचं काम करतो. तर मी सर्व तमाम भारतीयांना, तरुणांना, विद्यार्थ्यांना आणि महिलांना विनंती करतो, रिक्वेस्ट करतो आणि आव्हान देतो की बाबा हो, झाड लावणं किती चांगलं आहे आणि आपल्या भारतासाठी खूप मोठा मेसेज आहे आणि जगाला जाऊ दे ना मेसेज. जग हे खूप मोठं आहे म्हणे, पण हा मेसेज पूर्ण जगात जाईल अशी माझी आशा आहे. आणि धन्यवाद भाऊ, तू हे व्हिडिओ काढल्याबद्दल. असे पोरं पुढे यायला पाहिजे तरुण, आणि त्यांनी हे झाड वृक्ष लावायचं. कुणाला काय वाटतं, भीती वाटते की मीडियामध्ये मी जाईल तर माझं प्रॉब्लेम होईल. काही प्रॉब्लेम होत नाही. तुमचं चांगलं कर्म जर असेल ना, तर ते तुम्हाला मोठं नाव पण देईल आणि आईबापाचं नाव रोशन होईल. धन्यवाद.